नमस्कार मंडळींनो, अनेकदा असं होतं की आपल्याला मागच्या काही महिन्यांची कॉल हिस्ट्री हवी असते, कधी वैयक्तिक कारणांसाठी तर कधी व्यावसायिक कारणांसाठी. पण नेमके हे डिटेल्स कसे मिळवायचे हे सगळ्यांना माहितच नसतं आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की ही माहिती मिळवण्यासाठी मोठी प्रोसेस असेल किंवा पैसे देखील खर्च करावे लागतील. काही सोप्या स्टेप्स फॉलो केल्यानंतर मागील 6 महिन्यांची कॉल हिस्ट्री तुम्हाला अगदी सहज मिळू शकते आणि त्याहीपेक्षा चांगली गोष्ट म्हणजे ही हिस्ट्री तुम्हाला काही मिनिटांमध्ये तुमच्या ईमेलवरती मिळते. आता सुरुवात करूया Jio युजर्स पासून. जर तुमचा Jioचा नंबर वापरत असाल तर सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये माय Jio ॲप इन्स्टॉल करा आणि त्यामध्ये तुमचा Jio number टाकून आलेल्या OTP ने लॉग इन करा. ॲपमध्ये लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला माय युजेस किंवा युजेस डिटेल्स असा पर्याय दिसेल आणि तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॉल्स, डेटा, SMS यांचे संपूर्ण तपशील पाहायला मिळतील. हवे असल्यास डेट सिलेक्ट करून मागील 6 महिन्यांपर्यंतचे कॉल रेकॉर्ड्स तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला हे रेकॉर्ड्स ईमेलवरती हवे असतील तर थोडं वेगळं करावं लागेल. Jioच्या कस्टमर केअरला म्हणजेच care@jio.com या मेल ID वरती मेल करावा लागेल आणि या मेलमध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि कोणत्या कालावधीची कॉल हिस्ट्री तुम्हाला हवी आहे हे स्पष्ट लिहावं. उदाहरणार्थ जानेवारी ते जून 2025 असा कालावधी लिहून पाठवला तर काही वेळातच तुमच्या ईमेलवरती कॉल हिस्ट्रीचा संपूर्ण रिपोर्ट येईल. आता पाहूयात की एअरटेल युजरसाठी ही प्रोसेस नेमकी कशी आहे. तुमच्या फोनमध्ये airtel thanks app install करून OTP सह लॉग इन करा. ॲपमध्ये गेल्यानंतर मॅनेज अकाउंट हा पर्याय निवडा. तिथं युजेस डिटेल्स म्हणजेच वापर तपशिलावरती क्लिक करा आणि इथे तुम्हाला कॉल्स, डेटा आणि SMS चे सर्व डिटेल्स दिसतील. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दिवस किंवा महिन्यानुसार ही संपूर्ण कॉल हिस्ट्री डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला थेट ईमेलवरती रिपोर्ट हवा असेल तर एअरटेलचा कस्टमर केअर नंबर 121 वरती कॉल करून देखील ही माहिती मिळवू शकता. मात्र त्यासाठी तुमचा ईमेल ID confirm करावा लागेल आणि त्यानंतर काही वेळातच तुम्हाला संपूर्ण कॉल हिस्ट्री मेलवरती मिळते. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. कॉल हिस्ट्री मिळवण्यासाठी तुमचा नंबर आधार कार्ड, ओळखपत्राशी लिंक केलेला असावा, कारण ही माहिती तुमच्यासाठी खाजगी आणि संवेदनशील असते. दुसऱ्याच्या नंबरची कॉल हिस्ट्री काढणं हे फार चुकीचं आहे आणि कायद्याने गुन्हा देखील आहे. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या नावावरती असलेल्या नंबरचीच हिस्ट्री मिळवता येईल. त्याचबरोबर कॉल हिस्ट्री मिळवल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कॉलचा नंबर, तारीख, वेळ आणि कॉल नेमका किती वेळ चालला हे देखील सगळं दिसेल. पण त्यामध्ये संभाषणाचं रेकॉर्डिंग मिळणार नाही. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा की ही सुविधा फक्त वापरायचा रेकॉर्ड ठेवण्यासाठी दिलेली आहे, कॉलची सामग्री ऐकण्यासाठी नाही. खरं तर आजच्या काळामध्ये कॉल हिस्ट्री फक्त पाहण्यासाठीच नसते, तर अनेकदा महत्वाच्या कामासाठी वापरली जाते. एखादं व्यावसायिक रेकॉर्ड ठेवायचा असेल, बँक किंवा ऑफिसमध्ये पुरावा द्यायचा असेल किंवा वैयक्तिक कारणासाठी एखादा नंबरचा पुरावा द्यायचा असेल तर कॉल हिस्ट्री खूप उपयोगी पडते.
पण लोकांना हे माहिती नसल्यामुळे अनेकदा वेगवेगळ्या ऍप्स किंवा तृतीयपंथी वेबसाईटवरती जाऊन रिस्क घेतात आणि ते नको, कारण अशा ठिकाणी तुमची वैयक्तिक माहिती धोक्यात येऊ शकते. त्यापेक्षा थेट तुमचा मोबाईल नंबर ऑपरेटर कडून अधिकृत मार्गाने कॉल हिस्ट्री मागवणं हेच सुरक्षित आहे. 2-3 क्लिक केल्यानंतर रिपोर्ट सरळ तुमच्या ईमेलवरती पोहोचतो आणि तो देखील अगदी मोफत. पण लक्षात ठेवा की हा हक्क फक्त तुमच्या नंबरपुरता आहे, दुसऱ्यांच्या नंबरची हिस्ट्री मागवणं हा गुन्हाच आहे. आमचा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा आणि असेच माहिती विषय पाहण्यासाठी आपल्या स्पीडी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.